स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 16मध्ये MIM पक्षाने आपली ताकद दाखवून दिली. MIM पक्षाचे उमेदवार फिरदोस पटेल, गाझी जागीरदार आणि मुबर्रा पठाण यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेत हजारो महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. पदयात्रा मौलाली चौकातून सुरू होताच नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. महिलांच्या लोंढ्यामुळे मौलाली चौक, लष्कर, सात रस्ता आणि मोदी परिसर अक्षरशः गजबजून गेला. घोषणांनी परिसर दणाणून गेला असून प्रभागात MIMचे वर्चस्व स्पष्टपणे जाणवू लागले. या पदयात्रेचे कडेकोट नियोजन शौकत पठाण यांनी केले होते. शिस्तबद्ध, नियोजित आणि आक्रमक प्रचारामुळे MIMचा प्रचार इतर पक्षांपेक्षा वेगळा ठरला. उमेदवारांनी थेट जनतेशी संवाद साधत विकास, महिला सुरक्षा, मूलभूत सुविधा आणि न्याय हाच आमचा अजेंडा असल्याचे ठणकावून सांगितले. पदयात्रा शांततेत पार पडली असली तरी राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडाली आहे. प्रभाग क्रमांक 16मध्ये MIMने जोरदार एंट्री घेतल्याचे स्पष्ट झाले असून येथील निवडणूक आता अत्यंत चुरशीची आणि निर्णायक ठरण्याची चिन्हे आहेत.
आज MIM पक्षाकडून पदयात्रा काढण्यात आली आहे.
आज प्रभाग क्रमांक 16 मध्ये आमच्या सर्व हैदराबादची टीम असेल, आपण बघताय की हे रात्रंदिवस मेहनत करतायत आणि आमच्या सगळ्या महिला भगिनी असतील, आमची पूर्ण टीम असेल, आमचे तिन्ही उमेदवार आम्ही एकत्रित या ठिकाणी पदयात्रा करतोय. अतिशय चांगला रिस्पॉन्स महिलांचा, भगिनींचा आणि सर्व हिंदू मुस्लिम, महत्वाचं म्हणजे हिंदू मुस्लिम महिलांचा आम्हाला त्या ठिकाणी सहभाग मिळतोय आणि सर्व मुलांचा, सर्व युवकांचा, सगळ्यांचा प्रतिसाद मिळतोय आणि यावेळेस नक्कीच जे विकास काम करणार आहेत त्याला सर्वजण महत्व देणार आहेत आणि बाकीचं काही BJP आणि शिवसेना चालणार नाहीये.
आज प्रभाग 16 में पदयात्रा काढ़ी गई है. इस प्रभाग 16 में पब्लिक का बहुत अच्छा रिस्पांस है. अगर अल्लाह चाहा तो हमारा पूरा पैनल बैठेगा और MIM party की प्रभाग 16 में पूरा पैनल काढ़ेंगे.